तर किसान सन्मान योजनेतनं अडीच लाख शेतकऱ्यांना आता वगळलेलं आहे अशी माहिती मिळते. केंद्र सरकारनं आधार, इन्कम टॅक्स आणि शिधापत्रिकेची पडताळणी सुरू केली आहे.
महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील.
लाडक्या बहिणींच्या ई केवायसीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत ई केवायसी करता येणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. फार्मर I D uploading पूर्ण, नोंदणीला सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. पहिल्याच दिवशी सातशे जणांनी केली नोंदणी. रब्बी हंगाम मदत जिल्ह्यात तीनशे तेवीस कोटींपैकी एकशे एक्क्याण्णव कोटींचे वाटप. अकोला जिल्ह्यातील दोन लाख एकवीस हजार लाभार्थ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. ग्रामीण भागात पन्नास टक्के घरपट्टी पाणीपट्टी माफ, शासनाचा निर्णय. सर्व जिल्हा परिषदांना अंमलबजावणीचे आदेश. एकतीस डिसेंबरपर्यंत एकरकमी भरणा आवश्यक. कुठलाही शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही. अनुदान खात्यात जमा होण्यास प्रारंभ झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. कापूस नोंदणीस लागतोय सातबारा, चकरा मारून दुखू लागल्या टाचा. कापूस नोंदणी विक्रीसाठी सातबारा बंधनकारक. खरीप हंगाम गेला, रब्बीत उत्पादनापेक्षा खर्च जास्त. रासायनिक खतांचे दर पुन्हा एकदा वाढले आहेत. लिंकिंगच्या मारेने शेतकरी हतबल. आसमानीनंतर सुलतानी शेतकऱ्यांच्या जीवावर उठली. आजपासून थंडीची लाट पसरणार, हवामान विभागाचा ताजा अलर्ट. महाराष्ट्र आणखी गारठणार. रात्री बेरात्री थंडीत देखील हातात कोयता आणि मजुरी फक्त तीनशे रुपये. वाळूसाठी बांधकाम नाही थांबणार, कृत्रिम वाळूचे प्रकल्प दुप्पट होणार. धोरणात केली सुधारणा. लातूर जिल्ह्यात शंभर जणांना दिली जाणार परवानगी. वीस हजार पूरग्रस्त शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर एकोणचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये जमा करण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांनो, या योजनेचा फायदा घ्या, वीस टक्क्यांपर्यंत अनुदान मिळणार. प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आता वीस टक्क्यांपर्यंत अनुदानाचा लाभ मिळत आहे. तुरीवर अळींचा प्रादुर्भाव, शेतकरी झाले त्रस्त, उपाययोजना करण्याची गरज. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या अनुदानाची प्रतीक्षा. रसुलाबाद विरुळ सर्कलमधील स्थिती, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच नाही. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सिंचनाची सोय, वंचित घटकातील शेतकऱ्यांना मिळणार अधिक लाभ, नव्वद टक्के अनुदान मिळणार.
शेतकऱ्यांची हरभरा पिकाला जास्त पसंती, तीन हजार हेक्टरवर आतापर्यंत पेरणी, सध्या हरभऱ्याला दर दोन हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे. मानोरा तालुक्यावर ओला दुष्काळाचे सावट, दुष्काळ जाहीर होण्यास अंतिम पैसेवारीकडे लागले लक्ष. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. आजचे सोयाबीनचे दर चार हजार सातशे चाळीस रुपयांवर पोहोचले. वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक तालुक्यात वेगवेगळे भाव थोडेफार असू शकतात. ऊसाला चार हजार प्रति टन भाव देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कांचे पैसे मिळावेत, कुबा समिती सभापती पठाडे यांची मागणी. ओला दुष्काळ अनुदान यादीमध्ये गोंधळ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. धान विक्रीसाठी अंगठा चकरा मारून दुखत आहे टाचा, सर्व्हर डाऊन आणि ठसे न लागत असल्याने डोकेदुखी. बायोमेट्रिकमुळे शेतकऱ्यांना त्रास होत आहे. सात बारा आधार अपडेट असून देखील बायोमेट्रिक कशासाठी? सोन्याच्या दरामध्ये तीन हजार सातशे आठ तर चांदीमध्ये पाच हजार एकशे पन्नास रुपयांची घट आज पाहायला मिळत आहे. हजारो शेतकऱ्यांना अनुदान मिळालेच नाही, दिलासा देण्याची आझाद फाउंडेशनने केली अकोला जिल्ह्यातील जिल्हा अधिकाऱ्यांकडे मागणी. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, धान मका नोंदणीला आता सुरुवात होणार. शासन घोषित केलेले दर अ दर्जा धान प्रति क्विंटल दोन हजार तीनशे एकोणनव्वद तर साधारण धान प्रति क्विंटल दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये भाव मिळत आहे. पशुपालकांना कृषी दराने मिळणार आता वीज. वीज बिलांवरचे नाव बदलता येणार, ऑनलाईन अर्ज चटकन मंजूर होणार. आता वीज बिलांच्या नावात ऑनलाईन बदल करता येणार. अतिवृष्टीच्या अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वळती, शेतकऱ्यांमध्ये संताप, तहसीलदारांकडे दिले निवेदन. यवतमाळ जिल्ह्यातील प्रकार. कापूस उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त, सततचा पाऊस व अतिवृष्टीचा परिणाम, कपाशीच्या उत्पादनामध्ये घट, भाव घसरले, नुकसान वाढले. तीळ उत्पादनावर संक्रांत, पावसामुळे चमक काळवटली, दहा हजार रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्यांना मिळत आहेत दर. जत पूर्व भागात तुरीवर किडाचा प्रादुर्भाव जास्त आहे, शेतकरी चिंताग्रस्त. महागडी औषधे वापरून देखील कीड नियंत्रणाबाबत नियंत्रणाबाबत येत नाही. शेतकऱ्यांनी शासकीय आधारभूत दराने कापूस खरेदी योजनेचा लाभ घ्यावा, सीसीआयकडून ग्रामीण शेतकऱ्यांना संमती.